श्रद्धा मुखेडकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. श्रीनगर सोनमार्ग रस्त्यावरच्या बोगद्याचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या बुधवारी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार. जगातला सर्वात मोठा सांस्कृतिक आणि आध्यात्मिक मेळावा महाकुंभ प्रयागराजमध्ये सुरू. देशभरात लोहडी, भोगी, माघ बिहू इत्यादी सुगीच्या सणांचा उत्साह आणि खो-खो विश्वचषक स्पर्धा आजपासून नवी दिल्लीत रंगणार. जम्मू काश्मीरमधल्या सोनमर्ग बोगद्याचं उद्घाटन आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. या बोगद्यामुळे श्रीनगर आणि सोनमर्ग दरम्यान बारमाही रस्ता उपलब्ध होईल. सुमारे 6.5 किलोमीटर लांबीच्या सोनमर्ग बोगदा प्रकल्पासाठी 2700 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च आला असून हा बोगदा भूस्खलन आणि हिमस्खलन प्रवण रस्ते टाळून लडाखशी अखंड संपर्क निर्माण करणार आहे. यामुळे सोनमर्ग इथं हिवाळी पर्यटन, साहसी खेळांना प्रोत्साहन मिळेल आणि स्थानिकांना रोजगार मिळेल. तसंच श्रीनगर आणि लडाख दरम्यान प्रवासाच्या वेळात बचत होईल. प्रधानमंत्र्यांनी यावेळी बांधकामावर कार्यरत अधिकारी, तंत्रज्ञ आणि अभियंत्यांशी संवाद साधला. उद्घाटनानंतर सोनमर्ग इथं प्रधानमंत्र्यांची जाहीर सभा होत आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या भारतीय हवामान विभागाच्या 150व्या स्थापना दिन कार्यक्रमात सहभागी होणार आहेत. नवी दिल्लीतल्या भारत मंडपम इथं होणाऱ्या या कार्यक्रमात प्रधानमंत्री मिशन मौसमचा प्रारंभ करतील. आपल्या देशाला हवामानाबाबत सतर्क आणि हवामान बदलाबाबत स्मार्ट बनवणं हा मिशन मौसमचा उद्देश आहे. प्रधानमंत्री या कार्यक्रमात भारतीय हवामान विभाग दृष्टिकोन 2047 दस्तऐवज देखील जारी करतील. या दस्तऐवजात हवामानाचा अंदाज आणि व्यवस्थापन तसंच हवामान बदल कमी करण्याच्या योजनांचा समावेश आहे. प्रधानमंत्री यावेळी उपस्थितांना संबोधित करणार आहेत. भारतीय हवामान विभागाच्या 150व्या स्थापना दिनानिमित्त देशभरात विविध कार्यक्रमांची मालिका आयोजित करण्यात आली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या बुधवारी महाराष्ट्राच्या दौऱ्यावर येणार आहेत. या दौऱ्यात प्रधानमंत्र्यांच्या हस्ते MUMBAI तल्या डॉकयार्ड इथं नौदलाच्या तीन युद्धनौका INS Surat, INS Nilgiri आणि INS Vagsheer राष्ट्राला अर्पण करण्यात येणार आहेत. या तीन युद्धनौका नौदलात सामील होणं हे संरक्षण उत्पादन आणि सागरी सुरक्षा क्षेत्रात जागतिक नेतृत्व करण्याच्या दृष्टीनं भारताचं आणखी एक पाऊल आहे. INS Surat ही जगातल्या सर्वात मोठ्या आधुनिक विध्वंसक युद्धनौकांपैकी एक आहे. INS निलगिरीचं डिझाईन भारतीय नौदलाच्या युद्धनौका डिझाईन ब्युरोनं तयार केलं आहे. INS Vagsheer या पाणबुडीची निर्मिती फ्रान्सच्या नौदलाच्या सहकार्यानं करण्यात आली आहे. याशिवाय प्रधानमंत्री नवी MUMBAI त खारघर इथं इस्कॉनच्या श्री श्री राधा मदन मोहन मंदिराचं उद्घाटनही करतील.
देशाच्या उत्तरेकडील सीमेवरील परिस्थिती संवेदनशील असली तरी स्थिर आहे, असं लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांनी सांगितलं आहे. कोणत्याही परिस्थितीला तोंड देण्यासाठी सैन्य सज्ज असून सीमाभागात पायाभूत सुविधा मजबूत करणं हे भारतीय लष्कराचं उद्दिष्ट आहे, असं द्विवेदी म्हणाले. ते आज नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत बोलत होते. जम्मू काश्मीरमधली परिस्थिती नियंत्रणात असून केंद्रशासित प्रदेश दहशतवादापासून मुक्त होत पर्यटन व्यवसायाकडे जात आहे. गेल्या वर्षी मारल्या गेलेल्या दहशतवाद्यांपैकी 60% पाकिस्तानी होते, असं द्विवेदी यांनी सांगितलं. जम्मू काश्मीरमध्ये हिंसक कारवायांचं प्रमाण घटलं असून इथले नागरिक शांततेच्या बाजूनं आहेत, असंही ते म्हणाले. परराष्ट्र व्यवहार मंत्री डॉक्टर एस जयशंकर आजपासून 3 दिवसांच्या स्पेनच्या दौऱ्यावर आहेत. परराष्ट्रमंत्री म्हणून त्यांचा हा पहिलाच स्पेन दौरा आहे. या भेटीदरम्यान ते स्पेनचे परराष्ट्रमंत्री मॅन्युअल अल्बरेस यांच्याबरोबर द्विपक्षीय संबंध, प्रादेशिक तसंच दोनही देशांसाठी महत्त्वाच्या जागतिक मुद्द्यांवर चर्चा करतील. ते स्पॅनिश राजदूतांच्या 9व्या वार्षिक परिषदेला संबोधित करतील तसंच भारतीय समुदायाशी संवाद साधतील. महाकुंभ मेळ्याला आजपासून उत्तर प्रदेशात प्रयागराज इथं पौष पौर्णिमेच्या पहिल्या अमृत स्नानानं भव्य आध्यात्मिक मेळाव्याची सुरुवात झाली. 26 फेब्रुवारीपर्यंत चालणाऱ्या या महाकुंभात सहभागी होण्यासाठी लाखो भाविक तिथं जमले असून आज 50 लाख भाविकांनी पवित्र संगमावर स्नान केल्याचं वृत्त आकाशवाणीच्या वार्ताहरानं दिलं आहे. प्रयागराजमध्ये होणारा महाकुंभ हा जगातला सर्वात मोठा सांस्कृतिक आणि आध्यात्मिक मेळावा असून त्यात 45 कोटीहून अधिक भाविक उपस्थित राहण्याची अपेक्षा आहे. भाविकांच्या सुरक्षिततेसाठी महाकुंभ नगरमधील मंदिरं आणि प्रमुख स्थळांवर सुरक्षा व्यवस्था मजबूत करण्यात आली आहे. या ठिकाणी 7 थरांची सुरक्षा व्यवस्था ठेवण्यात आली आहे. पोलिसांनी पाण्याखाली ड्रोन आणि AI सक्षम कॅमेऱ्यांसह प्रगत तंत्रज्ञानाची मदत घेतली आहे. प्रयागराजला ये जा करणाऱ्या लाखो भाविकांचा प्रवास सुरक्षित व्हावा म्हणून रेल्वेच्या 3300 विशेष गाड्यांसह 10,000पेक्षा जास्त गाड्या धावत आहेत. पायाभूत सुविधांची निर्मिती, सुरक्षा, स्वच्छता, आरोग्य, पाणीपुरवठा, वीज पुरवठा आणि इतर गोष्टींवर प्रशासनानं विशेष भर दिला आहे, अशी माहिती आकाशवाणीच्या प्रतिनिधीनं दिली आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. मकर संक्रांतीचं पर्व देशभरात उत्साहानं सुरू झालं. आज संक्रांतीचा आदला दिवस. देशाच्या विविध भागात विविध नावांनी हा सुगीचा उत्सव साजरा केला जातो. पंजाब, हरियाणा आणि उत्तर भारतात लोहडी, ईशान्य आणि पूर्वेकडच्या राज्यांमध्ये माघ बिहू, MAHARASHTRA आणि तेलंगणात भोगी म्हणून साजरा केला जातो. गुजरातमध्ये उत्तरायणानिमित्त आंतरराष्ट्रीय पतंग महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. गेल्या शुक्रवारी गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांच्या हस्ते महोत्सवाचं उद्घाटन झालं. अहमदाबाद, वडोदरा, सुरत, राजकोट, धोरडो, शिवराजपूर समुद्रकिनारा आणि स्टॅच्यू ऑफ युनिटी अशा विविध ठिकाणी एकाच वेळी हा महोत्सव होत आहे.
सावधानता आणि जिगीषा अशी यंदाची संकल्पना असून 47 देशांमधून मिळून 143 पतंगबाज या महोत्सवासाठी आले आहेत. MAHARASHTRA तही संक्रांतीनिमित्त खरेदीचा उत्साह दिसत आहे. तिळगुळ, हलव्याचे दागिने तसंच विविध आकारांचे रंगीबेरंगी पतंग अशा वस्तूंनी बाजार फुलले आहेत. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांनी आज साजऱ्या होत असलेल्या लोहडी तसंच उद्या देशाच्या विविध भागात साजऱ्या होणाऱ्या मकर संक्रांत, पोंगल, माघ बिहू या सणानिमित्त देशवासियांना शुभेच्छा दिल्या आहेत. देशाच्या समृद्ध सांस्कृतिक वारशाचं प्रतीक असणारे हे सण सर्वांच्या जीवनात उत्साह आणि आनंद घेऊन येवोत, असं राष्ट्रपतींनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. लोहडी आणि माघ बिहू निमित्त प्रज्वलित केला जाणाऱ्या अग्नीच्या पवित्र ज्वाला सगळ्यांच्या आयुष्यातील अडचणी दूर करतील आणि संक्रांतीनिमित्त आकाशात भिरभिरणारे पतंग सर्वांची मनं आनंदानं भरून टाकतील, अशी कामना उपराष्ट्रपतींनी केली आहे. हे सण देशबांधवांना आनंद आणि समृद्धी देतील, अशा शब्दात केंद्रीय मंत्री अमित शहा यांनी शुभेच्छा दिल्या आहेत. खो-खो विश्वचषक 2025ला आजपासून नवी दिल्लीतल्या इंदिरा गांधी मैदानावर सुरुवात होणार आहे. या स्पर्धेत 20 पुरुष संघ तर 19 महिला संघ सहभागी होत आहेत. आज या स्पर्धेत भारतीय पुरुष संघाचा पहिला सामना नेपाळविरुद्ध होणार आहे. हा सामना रात्री 8:30 वाजता सुरू होणार असून DOORDARSHAN स्पोर्ट्स वाहिनीवर त्याचं थेट प्रक्षेपण पाहता येईल. पुरुष संघाचं नेतृत्व प्रतीक वायकर करत असून प्रियंका इंगळे ही महिला संघाची कर्णधार आहे. या विश्वचषक स्पर्धेचा अंतिम सामना 19 जानेवारीला होणार आहे. महिला हॉकी इंडिया स्पर्धेत आज JSW Surma hockey club विरुद्ध श्राची रार बंगाल टायगर्स या संघामध्ये सामना होणार आहे. हा सामना मरंग गोमके जयपाल सिंग मुंडा मैदानावर संध्याकाळी 6 वाजता सुरू होईल. काल या स्पर्धेला सुरुवात झाली असून सलामीच्या लढतीत ओदिशा वॉरियर्सनं दिल्ली SG पायपर्सचा 4-0 असा पराभव केला. पुरुषांच्या हॉकी स्पर्धेत आज संध्याकाळी तमिळनाडू ड्रॅगन्सचा सामना दिल्ली SG Pipers संघाशी होणार आहे. राऊरकेला इथल्या बिरसा मुंडा हॉकी मैदानावर रात्री 8:15 वाजता सामना सुरू होईल. विजय हजारे क्रिकेट करंडक स्पर्धेत हरियाणा, कर्नाटक, विदर्भ आणि MAHARASHTRA या राज्यांचे संघ उपांत्य फेरीत पोहोचले आहेत. काल झालेल्या उपांत्यपूर्व फेरीच्या सामन्यांमध्ये हरियाणानं गुजरातच्या संघाचा 2 गडी राखून पराभव केला, तर विदर्भ संघानं राजस्थान संघाचा 9 गडी राखून पराभव केला. उद्या आणि परवा उपांत्य फेरीचे सामने खेळवले जाणार असून 18 जानेवारीला वडोदरा इथं स्पर्धेचा अंतिम सामना होणार आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. श्रीनगर सोनमर्ग रस्त्यावरच्या बोगद्याचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी येत्या बुधवारी MAHARASHTRA च्या दौऱ्यावर. जगातला सर्वात मोठा सांस्कृतिक आणि आध्यात्मिक मेळावा महाकुंभ प्रयागराजमध्ये सुरू. देशभरात लोहडी, भोगी, महाबिहू इत्यादी सुगीच्या सणांचा उत्साह आणि खो-खो विश्वचषक स्पर्धा आजपासून नवी दिल्लीत रंगणार. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया दुपारी 3 वाजता. नमस्कार.